नमस्कार मित्रांनो, आजच्या स्थितीमध्ये 10 करोड लोक Erectile dysfunction म्हणा किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशन म्हणा किंवा लॉस ऑफ डिझायर म्हणा किंवा इतर सेक्च्युअल प्रॉब्लेमपासून आज आपल्या भारत देशामध्ये सफर आहे की 10 करोडपेक्षा जास्त लोक आपल्या भारत देशामध्ये सेक्च्युअल डिस्फंक्शन्स म्हणजे कोणतेही सेक्च्युअल आजार असो त्यांनी सफर आहे, पण ते कोणाशी खुली चर्चा पण करत नाही. तर मग अशा वेळेस ते काय करतात की काहीतरी आपला रील स्क्रोल करत असतात आणि रीलमध्ये आजकाल इन्फ्लुएन्सर जे आहेत, ज्यांचे जास्त व्ह्युअर्स आहेत, ज्यांचे जास्त सबस्क्रायबर आहेत, ते तुम्हाला काही ना काही औषधी देण्याचा किंवा विकण्याचा एक केविलवाणा प्रयत्न करत असतात. पण मित्रांनो, केव्हा केव्हा तुम्ही यूट्यूबचे व्हिडिओ बघता तर काही यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये इंटिमसी कोर्स किंवा इरेक्टाईल डिस्फंक्शनचा कोर्स किंवा प्रीमॅच्युअर इजॅक्युलेशनचा कोर्स असे जे विषय घेऊन काही ना काही तुम्हाला कोर्सेस पण विकायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो, यांच्यापासून तुम्ही आता सावध राहा, कारण कोणत्याही laingik samsya यूट्यूबचे व्हिडिओ बघून किंवा रील बघून या सॉल्व्ह होत नसतात. तुम्ही त्यांचं नॉलेज ऐकू शकता, स्वतःवर त्यांचं इम्प्लिमेंटेशन करू शकता. जे आम्ही तुम्हाला एक्झरसाईज सांगतो, सेक्सरसाईज सांगतो किंवा काही डायटिंग सांगतो, काही हे सांगतो, ते तुम्ही ऐकलं आणि त्याप्रमाणे फॉलो केलं तर तुम्हाला प्रॉपर रिझल्ट पण येऊ शकतात.